विवाहित महिलेचा आवताच्या पासेने खून. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील करोली गावामध्ये एका शेताच्या आखाड्यावर 26 वर्ष महिलेचा आवताच्या पासेने खून केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सायंकाळी 4 ते 4:30च्या दरम्यान हा प्रकार घडला आणि समोर आला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जिंतूर तालुक्यातील करोली गावामध्ये शेताच्या आखाड्यावर ज्योती सतीश गिरी वय 26 वर्ष या महिलेचा खून केल्याची घटना घडली आहे. ही माहिती ग्रामस्थांनी तसेच शेतकऱ्यांनी बोरी पोलीस ठाण्यात दिली. यानंतर घटनास्थळी बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिणवार यांच्यासह जिल्हा अधिकारी कर्मचारी दाखल झाले होते. गुरुवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास पोलीस यंत्रणेकडून बोरी ग्रामीण रुग्णालयांमध्ये पंचनामा सुरू होता. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवला नव्हता. ही खुनाची घटना नेमकी कशामुळे घडली याबाबत माहिती समजू शकली नाही. रात्री उशिरा बोरी पोलीस ठाण्यात महिलेचे वडील प्रल्हाद नागोबा पुरी, राहणार भोसा, हे पिरेड दाखल करण्यासाठी आले होते. यामध्ये पती सतीश गिरी यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.